सार्थ श्री दासबोध दशक 18वा समास 10वा. श्रोता अवलक्षण निरूपण. श्रीराम समर्थ. कोणी एका कार्याचा साक्षप, काहीतरी घडे विक्षेप, काळ साहे ते आप्याप होत जाते. कार्य भाग होत चालिला, तेणे प्राणी शोक झाला, विचारही सुचो लागला दिवसेंदिवस. कोणी एक प्राणी जन्मास येतो, काहीतरी काळ साहे होतो, दुःखा उपरी सुख देतो देव कृपाळूपणे. अवघाची काळ जरी सजे, तरी अवघेची होती राजे, काही सजे काही न सजे ऐसे आहे. एह लोक अथवा परलोक, साधता कोणी एक विवेक, अद्भुत होय स्वाभाविक देणे ईश्वराचे. ऐकल्या वीण कळले, शिकविल्या वीण शहाणपण आले, देखिले ना ऐकिले भूमंडळी, सकळ काही ऐकता कळे, कळता कळता वृत्ती निवळे, नेमस्त मनामध्ये आकळे सारा सार. श्रवण म्हणजे ऐकावे, मनन म्हणजे मनी धरावे, येणे उपाये स्वभावे त्रैलोक्य चाले. श्रवणाड विक्षेपेती नाना जिनस सांगो किती, सावध असता प्रत्येती सकल काही. श्रवणी लोक बैसले, बोलता बोलता एकाग्र झाले, त्या उपरी जे नूतन आले ते एकाग्र नव्हेती. मनुष्य बाहेर हिंडोनी आले, नाना प्रकारीचे ऐकिले, उदंड गलबलू लागले उगे असेना. प्रसंग पाहून चालती, ऐसे लोक थोडे असती. श्रवणी नाना विक्षेप होती ते हे ऐका. श्रवणी बैसले ऐकाया, अडो लागली से काया, ऐती कडकडा जांभया निद्रा भये. बैसले सुचित करुणी मन, तरी ते मनची ऐकेना. मागे होते ऐकिले नाना, तेची धरुणी बैसले. तत्पर केले शरीर, परी मनामध्ये आणिक विचार, कल्पना कल्पितो विस्तार, किती म्हणून सांगावा. जे जे काही श्रवणी पडिले, तितुके समजोन विवरले, तरीच काही सार्थक झाले निरूपणी. मन दिसते मा धरावे, जयाचे त्या न्यावरावे, आवरून विवेके धरावे अर्थांतरी. निरूपणी येऊन बैसला, परितो उदंड जेवून आला, बैसताच कासावीस झाला क्षुधाक्रांत. आधी उदक आणविले, घळघळा उदंड घेतले. तेणे मळमळू लागले, उठोनी गेला. करपट ढेकर उचक्या देती, वारा सरता मोठी फजिती. क्षणक्षणा उठोन जाती लघुशंकेसी. दिशेने कासावीस केला, अवघेची सांडून धाविला. निरूपण प्रसंगी निघोन गेला खंड ऐसा. दृष्टांती काही अपूर्व झाले, अंतःकरण तेथेच राहिले. कोठवर काय वाचिले काही कळेना. निरूपणी देऊन बैसला, तो विंचुवे फणफणकाविला. निरूपणी येऊन बैसला, तो विंचुवे फणकाविला. कैसे निरूपण झाला कासावीस. पोटामध्ये तिडक उठली, पाठीमध्ये करक भरली. चालक चिखल्या पुळी झाली बैसवेना. पिसोळा चावून पळाला, तेणे प्राणी दूषित झाला. कोणे नेटे गलबला केला, तेथेची धावे. विषयी लोक श्रवण येती, ते बायकांकडेच पाहती. चोरटे लोक चोरून जाती पादरक्षा. होये नव्हे वाद विवाद, तेणे उदंड झाला खेद. शिव्या गाळी अप्रमाद होता चुकला. कोणी निरूपणी बैसती, सावकाश गोष्टी लाविती. हरिदास ते रे रे करीती पोटासाठी. बहुत जाणते मिळाले का पुढे कबोले. लोकांचे आशे राहिले कोण जाणे. माझे होय तुझे होये, ऐसी अखंड जयास सवे. न्याये नीती सांडून धावे अन्यायाकडे. आपल्या थोरपणासाठी अचावाचा तोंडपिटी. न्याय नाही ते शेवटी परम अन्यायी. एकेकडे अभिमान उठे, दुसरीकडे उदंड पेटे. ऐसे श्रोते खरे खोटे कोण जाणे. म्हणून जाणते विचक्षण, त्याआधीच धरती नेणपण. मूर्ख टोण पापण काहीच नाही. आपणाहून देव थोर, ऐसा जयास कळला विचार. सकळ काही जगदांतर तेची राखावे. सभेमध्ये कलव झाला, शब्द येतो जाणत्याला. अंतरे राखो नाही शिकला कैसा योगी. वैर करिता वैरची वाढे, आपणास दुःख भोगणे घडे. म्हणून शहाण्याचे कुकडे कळो आले. अखंड आपणा सांभाळीती, क्षुल्लकपण घेऊ नेदिती. थोर लोकांस क्षमा शांती अगत्य करणे.
अवगुणापासी बैसला गुणी, अवगुण कळतो तत्क्षणी. विवेकी पुरुषाची करणी विवेक होते. उपाये पर्याये दीर्घ प्रयत्न, विवेक बळे नाना यत्न. करील तयाचे महिमान तोची जाणे. दुर्जनी वेवदरून घेतला, बाष्कळ लोकी घसरिला. विवेकापासून चेवला विवेकी कैसा. न्याये पर्याये उपाये, मूर्खासी हे कळे काये. मूर्खाकरिता चिवडा होये मजालसीचा. मग ते शहाणे नीट करीती, स्वये साहोन साहविती. स्वये करून करविती लोकांकरवी. पृथ्वीमध्ये उदंड जन, जनामध्ये असती सज्जन. जया करिता समाधान प्राणीमात्रांसी. तो मनोगतांची अंगे जाणे, मान प्रसंग समये जाणे. संतप्ता लागी निवो जाणे नाना प्रकारे. ऐसा तो जाणता लोक, समर्थ तयाचा विवेक. तयाचे करणे काही एक जनास कळेना. बहुत जनास चालवी, नाना मंडळे हालवी. ऐसी हे समर्थ पदवी विवेके होते. विवेक एकांती करावा, जगदीश धारणेने धरावा. लोक आपला आणि परावा म्हणोची नये. एकांती विवेक ठाई पडे, एकांती यत्न सापडे. एकांती तर्क वावडे ब्रह्मांड गोळी. एकांती स्मरण करावे, चुकले निदान पडे ठावे. अंतरात्म्या सरिसे फिरावे काही तरी. जयास एकांत मानला, अवघ्याधी कळे तयाला. त्या वेगळे वडीलपणाला ठावची नाही. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे श्रोतावलक्षण निरूपण नाम समास दहावा. श्रीराम श्रीराम श्रीराम. दशक 18वा समाप्त.